कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. नाशिक जिल्ह्यातून निर्यात होणारे कांद्याचे कंटेनर बांगलादेशच्या सीमेवर अडकलेत. तसंच JNPT बंदरावर मोठ्या प्रमाणात कांद्याचे कंटेनर अडकून पडले. केंद्र सरकारनं 4 दिवसांपूर्वी कांद्याच्या निर्यातीवरील $550चे किमान निर्यात मूल्य शून्य करत निर्यात शुल्क 40% वरून 20% आणलं. मात्र कस्टम्स विभागानं यंत्रणा अपडेट न केल्यामुळे कांद्यांनी भरलेले ट्रक्स आणि त्याचबरोबर कंटेनर धक्क्यावर पडून आहेत. नाशिकच्या ज्ञानोरी इथल्या ड्राय पोर्टवर कांद्यानं भरलेले कंटेनर निर्यातीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. नवीन निकषांनुसार कांदा निर्यात करण्यासाठी कस्टम विभागाकडून परवानगी मिळाली नसल्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झालाय. निर्यात पणन विभाग आणि त्याचबरोबर कस्टम यामध्ये समन्वय नसल्यामुळे हजारो टन कांदा पडून आहे. धुळ्यातील देऊर परिसरामध्ये शेताजवळून जाणाऱ्या पाटाला गळती लागल्यामुळे शेतामध्ये जाणाऱ्या रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य आहे. वारंवार निवेदन देऊनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. घोषणाबाजी करत समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाटाच्या पाण्याची गळती न रोखल्यास जन आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. मजुरीचे वाढलेले दर आणि येणाऱ्या उत्पन्नामध्ये मोठी तफावत दिसते. काही भागांमध्ये पावसामुळे कापसाची अंतर्गत मशागत होऊ शकली नाहीये, त्याचा परिणाम उत्पादकतेवर होणार आहे. मालेगाव तालुक्यामध्ये 528 एकर सेंद्रिय शेतीमध्ये माजी सैनिकांनी कृषी पंढरी साकारलेली आहे. शेतीमध्ये पारंपरिक आधुनिक बदल करत तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. याला विदेशी अभ्यासकांनी भेट दिली. एशियन आफ्रिकन अभ्यासकांनी भेट या मालेगावातील अजंग गाव गाठलेलं आहे आणि शेतीविषयक माहिती जाणून घेतली.
3 million membership within 5 years, that is entire India and probably.
नांदेडच्या नायगावमध्ये पहिल्यांदा शेतामध्ये ड्रोनद्वारे फवारणी झाली आहे. ड्रोनद्वारे फक्त 8 मिनिटांमध्ये 1 एकर शेताची फवारणी झाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या वेळेची आणि कष्टाचीही बचत होणार आहे. यावेळी ड्रोन पायलटनं शेतकऱ्यांना ड्रोन फवारणीचं महत्त्व समजावून सांगितलं.
माझा ऊस जास्त वाढल्यामुळं आडवा पडला आणि आडवा पडल्यानंतर त्याला एक लोकरी मावा या रोगाची शिकायत दिसली. तर आज मी माझ्या शेतामध्ये ड्रोन फवारणी यंत्राने कीटकनाशक, हमला, बुरशीनाशक, प्रायझर आणि मायक्रोन्यूट्रिएंट टाकून फवारणी करत आहे आणि या फवारणीमुळं आज मी समाधानी आहे.
ड्रोन तंत्रज्ञान जे आहे, आता हे एक नॅनो टेक्नॉलॉजी आहे. वाढती मजुरांची संख्या, मजूर शेतामध्ये भेटत नाहीत किंवा ऊस असेल किंवा बाकी अजून तुमच्या पिकं असतील, त्या फवारणीला कमी खर्चामध्ये, जसं की एकरी 300 रुपये ह्या पद्धतीनं स्प्रेइंगचा खर्च असणार आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला जे जनावरांचा त्रास आहे किंवा तुम्हाला सोयाबीनमध्ये फिरता येत नाही आहे किंवा ऊसामध्ये फवारणी करता येत नाही आहे, कापसामध्ये करता येत नाही, अशा ठिकाणी ड्रोनचा खूप चांगल्या पद्धतीनं आजकाल यूज होत आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 Taas.